चला काही स्वागत आहे विनू ब्लॉगच्या चॅनलवर. आज तर फायनल आहे, आज तर मजा येईल. आज अख्खे आमनी फिनिश होल, नंतर हिंडायला मोका टेन्शन नाही. मंगल्या नारळ फोडायला आले, मंगल्याची आवणी चालू करायची वाटतं. पासात ठेवला का देवाला? आणि तुम्ही बघू शकता खंड्या पण आले आता नाश्ता करायला.
अरे एकट्याला पाठवलं शेतावर, काय करशील आता?
मोबाईल घेऊन शेतावर गेलता, का काम करणार माणूस आहे का? आणि आपल्या मंगल्या प्रसाद वाटणार. मंगल्या धन्यवाद, भाकर खाऊन आल्या म्हणून तो प्रसाद पण घेता आला. ह्यो पण आला प्रसाद खायला मागं विरो. मंगल्या या म्हणजे प्रसाद इथेच संपला. चांगलं काम केलं तुम्ही. आज शेट डरमा बसले डायरेक्ट. सगळं मुठबीट खणले. आता बाहेर बांधून न्यायचं गोडाऊन जवळ. बाहेर बांधले आणि ऑर्केस्ट्रा चालवला. मायकल जॅक्सन बारा व्हायला का अख्खी हवा निघतं डायरेक्ट. फुल घाम फुटतो डायरेक्ट, अख्खी हवाच निघतं डायरेक्ट फुरकन. भारत आणलं आणि टेम्पो बारा टाकू नाही तिकडे शेतावर चिखल झाले का ते आपण बघू आता. जा तिकडे डायरेक्ट शेतावर. ट्रॅक्टरचा नटबोल्ट तुटले. ग्राहक राजा होता है, राजा कभी उधार नाही मागता. खतरनाक लिहून ठेवले.
हा, त्याच्यात शंभर टक्के मासे येतात, कारण की नदीचा मासे येतात. आपण म्हणजे इकडे येत नाही, पण मी बोलतो ना शंभर टक्के.
सगळे एक गोडाऊन झाले तर पाणी अख्खा आमच्या शेताने तर अख्खी घाणबीण नदी फुल झाली का अख्खा एक कचरा. काही लावाल तीन पाट्या वाटतं आणि एक दोन तीन ही मोठी एक नाही याच्यामध्ये ट्रॅक्टरच आटक. पाट्यांमध्ये पाणी, या पाटीमध्ये पाणीच नाही. चिखल करायला ट्रॅक्टरला जरा हार जात म्हणून चिखल कधी घेतले. इकडे कंटोल्या बिंटोल्या गवस्थान तवर वही वही असं वाटतं का लक्की ड्रॉ मध्ये लागले ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टर भारी आहे एकदम छोटून छोटा, पॉवर टिलर सारखाच आहे सेम टू सेम. चला आता या पार्टीने यायचं आहे काम पच्चीस ही झाली का मग लगेच दुपारच्या नंतर आवाला घ्यायचं. बारकुशी कारवाले पण भेटले इकडे. याच्या पाणी सोडता सोडता तवल आलो आलो चिखल मस्त चिखल केल्यावर मग आवाला येतील तवर माणसं. यावर्षी कारवाले भेटले म्हणजे मासं असतील या शेतांची चिखल.
फुलपाखरू कंटोली गावशीत होतो, फुलपाखरू दिसला, कंटोली दिसत नाही. कंटोलीच्या झाडाजवळ चिरा असतं म्हणून जास्त जावाने आतमध्ये. आणि दसऱ्याला कामा येतील फुला फुला. तेव्हा अजून एक फुलपाखरू, अरे उडला, अरे अरे अरे. आणि इथं कोणतरी काकऱ्या शिरोले बिरोले लावले तर भैये येताना जाताना इथल्या आणि आता चोरून नाही तशी सेटलमेंट केलेलं आहे. काट्या बिट्या टाकल्या नारपार. नाला तर जोरानंच या होतं. फिट पाऊस झाले अख्खा भरतंय, अख्खी घाण बिन वाहून येतं. उरी खाल्ली ना चप्पलच घुसली डायरेक्ट. ही चप्पलच घालाव ना पावसाची. चला गाईज, आता मी जातो किटले घेऊन घरी. आपल्याला डबल इथं शेतावर यायचं आहे, मग डबल कामावर जायचं आहे. बघू आज कसा काय होतं पटावर. आज लवकर कल्टी मारायला लागल, तीन साडेतीनला कल्टी मारतो डायरेक्ट कामावर. तर चला काहीच किटली बिटली घेतली, आता जातो घरी मस्त जेवून डबल. आता मी आता टेम्पो घेऊन शेतावर, मी आता गाडी घेऊन मग कामावर झालं कल्टी मारतो. बस बीस तागड्या लागल्या ना, मौसम तर आज खुला खुला आहे. उद्या लय धिंगाणा घालीन, उद्या एकादशी आहे. आली गँग आली. सलाम रॉकी बाय. वरण भात वाटाणा. चला आता मी जेवतो ना, निघतो शेतावर. चला गँग निघली टेम्पो मध्ये जायला. आता आपण पण जाऊ गाडी घेऊन मस्त डिस्क्याव डिस्क्याव. चला गाईज, आज तर मी नारळ फोडणार आहो. ही पाटी लावून होल तिकडचा मोठा हे हो मोठा आहे सगळ्यां, सगळे त्याच्या बारीक तिथं आहे, हे त्याच्या बारीक तिकडं आहे. ते बाकीचं काही लावायला भेटत नाही. तो तिकडं पण लिंब पण लोटले ज्या आयला तर बाबा बाबा यो कचरा निसता कचरा. कारण की ओव्हर फ्लो झाला का अख्खा घाण बिन इकडंच येतं. हे कचरा ना कचराच दिसतं इथं. चला आता थोड्या वेळानं लावायला सुरुवात करता, पहिले नारळ फोडून घेता. चला सुरुवात तर केली, आता आपण शेताला उतरू, माणसं कमी आहेत. चला let's go. चला बरीच लावून झाली, अजून जाल पाऊण तास पाऊण दीड तास जाल वाटतं असं वाटतं. चला आता आपण डबल जाऊ लावायला. आता पेट माणसं आले आणि एक दोन तीन आठ जण तीन नववा मी नववा मी म्हणजे माझी स्लो मशीन आहे. काम एकदम ढिलू म्हणून मी बाहेर आल्या मोठ फेकाला. मी फेकलं इथं आता तिकडं दोन भाडं ठेवले आणि बांधानू तर ते फेकायला जाऊ. आणि सगळ्यांच्या पुरं निघले लालीत. <laughs> आणि का आत्या पिसारले जोरान जाम गाणी बोलत.
काय बोलू शकतात का आत्या? हा, ऐकर गाणी बोल, गाणी बोल, धावला बोल तू. हा, बो आता बोल ना, बोल ना. हा कर कर कर. आत्या बघ किती फास्ट काम करत आहे. ह्यो ब्लॉगर विनायक माले. हा बोल, लवकर बोल. हा गा- काम करता करता गाणी बोल. सिद्धांत मागे सगळ्यात गाडी आगाडू या.
लेट येऊन अंतर गाडी पाय घसरलेला पब्लिकच्या बैलाचा आमची गाडी हो.
मग काय झाला?
तरी तरी पण लगेच हाताने येऊन आम्ही अंतर दिला.
तरी तुला तू बिनजोर आहे बाबा, तुला कोण जोर नाही आहे.
जोर होता. आता बोलणार
तो जोर तुझा माग आहे, तो काय तो काय बोलू शकतो त्याच्याबद्दल
तो माझा पब्लिकचा बैल आहे, तोच घसरलेला, पाय घसरला.
ना? गांग्याचा हे गांग्या काय झाले?
ये दारू खराबी, दारू की बोतल मिलती शराबी, कौन करता है दारू खराबी.
त्या आवाज आहे मावशी, सॉरी आत्या.
आत्या तुझा आवाज एवढा भारी आहे.
गोदान करीते सातना गोदान गे बाया जागरणाला जाऊ, सातना गोदान गे जागरणाला जाऊ ग गार शंकरा बाबू माझी कष्ट करतो काय?
भाषा नाही समजा म्हणा.
चला फुल अँड फायनल. मोठी पार्टी मोठी पार्टी डन झाली. आता टेन्शन नाही, आता विषय येत नाही. आता ती काय घरच्या घरी पण होत की आवाम पुरण नाही पुरण. आणि आत्याने फेट काम केले खतरनाक एकदम. आवड्या स्पीडला आवीत होती ना ते सगळ्यांच्या पुरं. चला आत्यानीच ती गाणी बोलत तर शकुंतला बाई बाबा नुसतं गाणीच चालू होत. पण चाललो आता कामावर. आता काही दोन शेता बारीक बारीक राहिले त्यावेळी आवतील, आपण जाऊ आता घरी. चला गाईज बाय बाय. चालू कामाला आता फटाफट फटाफट. आज तर टेन्शन नाही कारण की पाणी पण नाही मस्त सुका सुका घरी जाणे. पाणी असल्यावर छत्री इकडून तिकडं होतं, इकडून तिकडं. मी पण त्याच्या वाबालतो इकडून तिकडं. त्यापेक्षा आता पाणी नाही तर मस्त फिरायला भेटेल. कशी वाट बघतो बघ. तिला आतमध्ये गेला असता, पेपर बनवला असता, बॉक्स टाकला असता, निघलो असतो मस्त. फिट थकलो आज कामावर, काम पच्चीस झाला, जाम लेट आलो आज. नाही तर चना कोळीवाडा आपल्यासाठी ठेवले, रोज काही ना काही बनवता नाही पोरा, आपण फक्त फुकाट खायला. एकदम आरामशीर बसून खातो आता, एकदम आरामशीर, एकदम आरामशीर. फिट गामटा निघले कामावर पण ना शेतावर पण, तर लय बेकार, लय खतरनाक तू दमले होता. गाईज आजच्या पुरती एवढाच. जेवढा आता कमीत कमी कंटिन्यू ब्लॉग करण्याचा प्रयत्न चालू आहे, जसा होईल तसा करतोय. चला व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू उद्या आता. चला बाय बाय.